राज्यातील गायरान जमिनी या अतिक्रमणमुक्त होणार असून या संदर्भात शासन निर्णय राज्य शासनाच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आला आहे. या मुद्द्यावर अनेक याचिका सुप्रीम कोर्टात दाखल करण्यात आल्या होत्या. त्याचबरोबर राज्य शासनाच्या माध्यमातून सुप्रीम कोर्टामध्ये एक शपथपत्र देखील दाखल करण्यात आलेले होते. याच अनुषंगाने आता ही गायरान जमिनीवरील अतिक्रमण हटवण्याच्या अनुषंगाने महत्त्वाचे पाऊल उचलण्यात आले आहे. राज्यातील गायरान जमिनीवरील अतिक्रमण हटवण्यासाठी सामाजिक कार्यकर्त्यांच्या माध्यमातून वेळोवेळी याचिका दाखल करण्यात आली आहे आणि याच अनुषंगाने राज्य शासनाच्या माध्यमातून यापूर्वी सुद्धा काही GR निर्गमित करण्यात आले होते. याबाबत नवी दिल्ली येथील दिवाणी न्यायालयात दाखल करण्यात आलेली दिवाणी याचिका निकालाच्या अनुषंगाने 17 डिसेंबर 2024 रोजी अनधिकृत बांधकामावर कारवाई करण्यासाठी कोर्टाच्या माध्यमातून निर्देश देण्यात आले आहेत. या पार्श्वभूमीवर राज्य शासनाच्या माध्यमातून 31 डिसेंबर 2024 पर्यंत राज्यातील अतिक्रमण काढण्यासाठीचे निर्देश सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून देण्यात आले होते. राज्यातील वनक्षेत्रावरील अतिक्रमण, अवैध बांधकाम विरुद्ध कारवाई करण्यासाठी तरतूद वन अधिनियमात अंतर्भूत असून यासाठी वेळोवेळी शासन निर्णय आणि परिपत्रकानुसार संबंधित मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्यात आल्या आहेत. 13 नोव्हेंबर 2024 ते 17 डिसेंबर 2024 या दिवशी पारित केलेल्या सूचना या वन विभागाला लागू करण्यासाठी एक महत्त्वाचे परिपत्रक काढण्यात आले आहे. सर्वोच्च न्यायालय दिल्ली यांच्या आदेशाचा अवमान होणार नाही याची काळजी घेऊन शासन निर्णयात नमूद करण्यात आले आहे. एकंदरीत सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून अतिक्रमण घटवण्याच्या संदर्भातील देण्यात आलेला निकाल लागू करावा असा याचा अर्थ होतो आणि याच अनुषंगाने गायरान जमिनीवर करण्यात आलेले अनधिकृत बांधकाम किंवा इतर जे काही अतिक्रमण असेल ते आता हटवले जाणार आहे.